26 जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. 5 दिवस फायद्याचे, 5 दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी 299 पासून, सिल्क चुडीदार 3 पीस 349 पासून, कॅज्युअल शर्ट 249 पासून, सिगार पॅन्ट 149 पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. 2700च्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर 26 जानेवारी ते 30 जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
मनसे गुहागरच्या दणक्याने गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील खड्डे भरण्यास सुरुवात. विनोद जानवळकर यांनी प्रत्यक्ष कामाची केली पाहणी. गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील अपघातास कारणीभूत ठरणारे खड्डे तात्काळ भरावेत यासाठी गुहागर मनसेने आक्रमक रूप धारण केलं होतं. मनसेचे उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांनी उपविभागीय अधिकारी राष्ट्रीय महामार्ग उपविभाग चिपळूण यांना लेखी निवेदनातून सदर खड्डे तात्काळ भरले न गेल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला होता.
गुहागर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरील खड्ड्यांबाबत गुहागर मनसेने वेळोवेळी आक्रमक भूमिका धारण केली. माजी तालुका अध्यक्ष व विद्यमान उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांनी याबाबत अनेक वेळा आवाज उठवला. अखेर बुधवारी गुहागर शासकीय विश्रामगृह ते गुहागर दरम्यान रस्ता दुरुस्तीला सुरुवात झाली. सर्वसामान्य जनतेला भेडसावणाऱ्या विविध समस्या सोडवण्यासाठी उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांनी अनेक वेळा पुढाकार घेतला. अनेक दिवस येथील महामार्गावरील खड्डे धोकादायक ठरत होते. उपजिल्हा अध्यक्ष विनोद जानवळकर यांनी राष्ट्रीय महामार्गाचे कार्यकारी अभियंता यांना दिलेल्या निवेदनात दिलेल्या इशाऱ्याची दखल घेऊन राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात केली आहे. शृंगारतळी बाजारपेठेतील बाजार पुलावरील रस्त्याची दुरुस्ती सुद्धा करण्यात येणार असल्याचे त्यांना अधिकारी यांनी सांगितले. अखेर मनसेच्या लढ्याला यश आल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. उपस्थित कार्यकर्ते मुंढर शाखा अध्यक्ष सुजित गांधी, जानवळे शाखा अध्यक्ष सुशांत कोळंबेकर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.